नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मी आहे इकडे घरी, म्हणजे साखरेआगरला, आणि आज आहे सोमवार, कारण आज आहे कामावर सुट्टी, म्हणून आज सकाळी मस्तपैकी उशिरा उठलो, आज नऊ साडेनऊला. आणि आता मी जातोय कॉलेजला, कॉलेज नाही, सॉरी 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 मराठी शाळेत. तर विषय असा आहे की मला असाच एक बघूया आपल्याला जमतंय का, एक शूट करायचं आहे, एक छोटीशी reel बनवायची आहे, त्यासाठी मी शाळेत जातोय मराठी शाळेत. तर चला, मी आता तयार वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे केले, कपडे घातले आणि आता निघालो आहे शाळेच्या दिशेने. तर चला, आता तुम्हाला तो प्रवास दाखवतो आणि मग जाऊया आपल्या शाळेत. चला. तर मित्रांनो, मी आलोय आता जातो शाळेत. हे बघा, ही पोरं आहे तिथे. हे शाळा सुटली काय रे? हा, शाळा सुटली? सगळे सुटले की तुम्ही सुटला बाय? हां हां. तर मित्रांनो, त्यांना विचारले आणि आता जातो शाळेत, बघूया का कोण भेटतंय अजून, तरी पण आपण शूट करून नक्की येऊ. चला. तर मित्रांनो, शाळेजवळ पोचलोय आणि ही दोघं जण काहीतरी भेटली होती आणि त्यांना घेऊन रिटर्न जातो शाळेत. तर चला जाऊया परत शाळेत शूट करण्यासाठी. पोरं वगैरे सुटतायत, आत्ताच कॉलेज शाळेतून बाहेर पडले. ही शाळेची बिल्डिंग आहे इथे आणि हे आत्ताच इथे नवीन बांधतायत, त्याच्या आधी हे नव्हतं, फक्त स्टीलमध्ये उभं केलेलं एक बोर्ड होता, तर तो बोर्ड काढला नाही आणि आता इथे नवीन काहीतरी टाकतायत. तर ते अजून झालंय नाही तयार, ते होईल लवकर, तिथपर्यंत आपण शाळेची मजा घेऊया. चला.
तर मित्रांनो, ही शाळेची पाचची एंट्रन्स आहे. इथे वरती लिहिलेलं आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साखरी आगर नंबर एक. तर हे पहिलं असं नव्हतं, थोडं वेगळंच होतं, का असा डायरेक्ट बांध होता, पण तो आता छोटा करून इथे मोठा बोर्ड लावला आहे. आणि इथे आत आहे शाळा. तर शाळेमध्ये पण थोडा थोडा बदल झाला आहे. पहिला आम्ही होतो तेव्हा असं नव्हतं, आता खूप वेगळेपणा आला आहे शाळेमध्ये. तरी पण आपली शाळा ती आपली शाळाच असते मित्रांनो. तर चला आतलाही थोडा थोडा टूर घेऊया. तर मित्रांनो, हा शाळेचा पाठचा वरांडा, इथे आम्ही खेळायचो, पण हा आता खूप छोटा केला आहे, कारण ह्याच्यामुळे वरांडा पाठचा छोटा झाला आहे. आणि पहिला खूप मोठा होता, कारण आम्ही इथंच खेळायचो सर्व पोरं इथं आणि पुढे. तर ह्या ह्याच्यामध्ये थोडं कमी झालं आहे, कारण इथे आता कोण नसतं जास्त पोरं वगैरे. आणि हे नवीन ह्याच्यासाठी लावले. आणि हे कलर वगैरे पण आमच्या वेळेस नव्हता जास्त, काय थोडासा होता. तर इथे असं आलो आहे. ही आमची मराठी शाळेचं स्टेज आहे. पहिला इथे स्टेज नव्हता, आता नवीन जस्ट बनवलं आहे. तर या बाजूने पूर्ण शाळा दिसते इकडून. ऊन आहे त्यामुळे दिसत नसेल मित्रांनो. ही आमची पूर्ण शाळा इकडून. ह्या बाजूला पहिली ते चौथीपर्यंत वर्ग आहेत, त्या बाजूला पूर्ण ऑफिस आणि बाकी सर्व आहे. तर बघूया, आज शूट वगैरे करायचं आहे, तोही करूया आणि मग निघूया. तर चला मित्रांनो, हे तुम्हाला दाखवलंच, यानंतर शूट वगैरे करतो आणि मग निघतो. चला, मी आहे स्टेजवर आणि स्टेज आमच्या वेळेस कधी बंदच नव्हतं, फक्त आम्ही खाली हे करायचं आणि त्याच्यावरती बांधायचं वरती डेकोरेटर्सला बोलवून. तर आमचा विषय असा होता, कारण आता हे पूर्ण स्टेज झालं आहे. हे बघा, पूर्ण स्टेज तयार केले आता. आता पूर्ण स्टेज वगैरे असतो. आमच्या वेळेस तेव्हा नव्हतं काय, आम्ही खाली सारवून वगैरे त्याच्यानंतर परत वरती डेकोरेशन करून त्यानंतर मग सुरुवात करायचो. तर असं होता आमचा विषय. तर हे बघा, ही आमची शाळा आहे पूर्ण. ही पहिली बिल्डिंग आणि ही दुसरी बिल्डिंग. इथे उन्हामुळे काही दिसत नसेल. तर ही बिल्डिंग आहे ती पाचवी सहावी सातवीपर्यंत आहे आणि ही बिल्डिंग आहे ती पहिली ते चौथीपर्यंत आहे. हां, हो हो हे पहिली ते चौथी आणि ही पाचवी ते सातवी. तर विषय असा आहे मित्रांनो, ह्या शाळेत आम्ही खूप मजा केली. आता ते दिवस आठवतात परत परत. तर तुमची कुठली तरी शाळा असेल नक्कीच आणि ती ती तुम्हाला आठवत असेल, कारण जे बाळपण गेलं त्यानंतर मग ते परत कधी येणार नाही आणि आलंच नाही. त्यामुळे जरा तर मित्रांनो, मी पण खूप भावूक आहे, कारण ही जी मजा होती ती आयुष्यात कधीच भेटणार नाही. आता जे आम्ही सातवीपर्यंत जे इथे क्षण काढले ती एक वेगळी मजा, वेगळा आस आणि तो एक वेगळा सहवास होता. तो मित्रांनो कधीच कुठेच भेटणार नाही. ह्या ह्याची जी मजा असते ती आयुष्यात कधीच भेटत नाही. एकदा शाळेतून बाहेर पडला की मग माणूस मग त्याच्या अडचणीत अडखळत जातो आणि मग तो त्यानंतर शाळा वगैरे विसरत जातो. तरी काय काय जण असतात की त्यांना शाळेशी जाम लगाव असतो, ते आपली हे करून म्हणजे स्वतः स्वतः जतन करून ठेवतात. शाळा मित्रांनो काही म्हणा, कोणाचीही असू दे किंवा कोणीही असू दे, त्याच्या मनात शाळा ही पहिलं घर असतं, जीवनातलं पहिलं घर आणि पहिलं प्रेम म्हणजे मराठी शाळा. तर मित्रांनो काय काय जण आता तर लोकं मराठी शाळेत जास्त जणांना टाकत नाही, सर्व इंग्लिश मीडियम वगैरे असे असतात, ते आता पोरांच्या भविष्यासाठी करतात. पण नाही मित्रांनो, जी मराठी शाळेत जी मजा असते ती इंग्लिश स्कूलमध्ये आणि काय अशी कुठेच येत नाही. जी मराठी शाळेत पहिले मित्र भेटतात, पहिले जीवाभावाचे मित्र मैत्रिणी आणि सर शिक्षक. आमचे विषय असा आहे की आमचे आता शिक्षक वगैरे पण बदललेत, आता नवीन आलेत खूप, नाही तर आमचे शिक्षक होते ते एकदम मस्त होते, त्यांची जी आठवण येते खूप येते मित्रांनो. तर चला आता हे तुम्हाला दाखवलंच, थोडेसे तिथलाही टू टूर देतो आणि मग जाऊया घरी. तर चला हा व्लॉग इथेच एंड करूया, कारण आता शूट वगैरे झाला आहे पूर्ण आणि आता तो जाऊन मी घरी एडिट करेन आणि मग तो reels तुम्हाला माझ्या इन्स्टावर आणि यूट्यूबवर भेटेलच. तर मित्रांनो ती रील वगैरे पाहण्यासाठी, हे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नसेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि इंस्टालासुद्धा फॉलो करा, तिथे तुम्हाला नवीन नवीन reels पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो थोडा तिकडचा शॉर्ट घेतो आणि मग जाऊया घरी. तर मित्रांनो शाळेत मी आलो, तुम्हाला थोडं थोडं काय काय दाखवलं, शूट पण केला. शूट पण एकदम थोडा मीडियम, कारण शाळा एकदम नवीन आहे, कारण पहिली शाळा वेगळी होती आणि आता शाळा वेगळी आहे. तर मित्रांनो शूट वगैरे केला आहे आणि तुम्हालाही थोड्या माझ्या आठवणी किंवा माझं काय काय जे मी हे होतो तर ते दाखवलं आहे तुम्हाला. ते पण जास्त काय दाखवायला भेटलं नाही, कारण वर्ग वगैरे उघडे नाहीत. शेवटचे दोनच दिवस आहेत, एक मेला, कारण एक मेला महाराष्ट्र दिन असतो आणि त्या दिवशी रिझल्ट वगैरे झाला की मग शाळा बंद, मग त्यानंतर मग एक महिन्यानंतर उघडते. तर मित्रांनो तेही आता संपवले. हे दोघं जण आहेत तिथं, यांना दोघांना पकडली इथं जाताना. त्यांचे शेवटचं दोन दिवस बाकी आहेत, म्हणजे शेवटचं वर्ष आहे सातवी, आणि त्यानंतर मग हे पण शाळा सोडून पिंजऱ्यातून बाहेर पडणार. तर मित्रांनो ह्यांनाही आता ही अशी मजा वाटते, हे म्हणतायत बरं आहे बरं आहे, पण थोड्या दिवसांनी मित्रांनो हे सर्व क्षण आठवायला लागतात आणि त्यानंतर मग खूप माणूस भावूक होतो. मीही झालो होतो त्यावेळेस आणि आता पण ते खूप दिवस आठवतात, कारण ती जी मजा होती ती परत कधीच भेटणार नाही मित्रांनो. हे खरोखर मराठी शाळा ही मराठी शाळा असते. तर चला आताचा हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जास्त बोलण्यात काही अर्थ नाही, कारण मी मग पूर्ण स्टोरी सांगायला लागेल. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि चॅनलवर नवीन असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, माझे सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप काही वेगवेगळं पाहायला भेटेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.